सोनंद हायवे ते जवळा रस्ता असून अडचण नसून खोळंबा, रस्त्याची दयनीय अवस्था. शासन स्तरावरून रस्त्यासाठी भरपूर निधी येत असताना सुद्धा कडलास तालुका सांगोला येथील कोळी आलदर वस्ती येथील सोनंद हायवे ते जवळा या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून तेथून ये जा करणाऱ्यास काटेची कसरत करावी लागत आहे. जीव मुठीत घेऊन त्यांना प्रवास करावा लागतोय. या रस्त्यासाठी पूर्वी दहा लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला होता, पण कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्यांनी मुरुम टाकण्याऐवजी माती टाकल्यामुळे हा रस्ता पूर्ण खराब झाला असून तेथे रस्त्याऐवजी नुसता चिखलच दिसतोय व सर्व रस्त्यावर खड्डे पडलेत. तरी हा रस्ता लवकरात लवकर मिळावा, अन्यथा विधानसभेला मतदानासाठी बहिष्कार टाकला जाईल असं तेथील जनतेकडून इशारा देण्यात आला आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.